जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
आज महाराष्ट्रामध्ये रोज सात शेतकरी आत्महत्या होतात. तुम्ही एखाद्या मजुरानं, एखाद्या कर्मचाऱ्यानं, एखाद्या व्यापाऱ्यानं, एखाद्या आमदारानं, एखाद्या नाव्यानं, एखाद्या मंत्र्यानं आत्महत्या केली, एखाद्या खासदारानं आत्महत्या केलेली ऐकली का नाही? मग शेतकरी आत्महत्याच का बुवा? दोन दिवसापूर्वी आमच्या जिल्ह्यात, आमच्या बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव राजा तालुक्यात कैलास नागरे नावाच्या एका सज्जनानं, ज्यांना युवा पुरस्कारांनी जो सन्मानित होते, त्यांनी आत्महत्या केली. मित्र, शेतीत काही पुरत नसल्यामुळे शेतकरी आता जोडधंदा निवडायला लागले, परंतु बलाढ्य भांडवलदार पहिलेच असल्यामुळे शेतकऱ्याच्या लेकराला ते व्यवसायात सुद्धा पुरू देत नाही. आणि म्हणून पुन्हा आपल्या पंचक्रोशीत खडकपूर्णा नदीतून एखादा कालवा असाव आणि त्या कालव्याचं पाणी आपल्या पंचक्रोशीतल्या चौदा पंधरा गावांना मिळावं हा उद्देश होता, परंतु ते स्वप्न पूर्ण झालं नाही, म्हणून परिस्थिती बिकट झाली आणि कैलास नागरेंनी आत्महत्या केली. शेती, मला काय म्हणायचं, जर तुमच्या मागं लेकराला दवाखान्यात नेणं, त्याला कपडे घेणं, घरात किराणा आणणं, शेतात गोठा बांधणं, गावात घर बांधणं, सोनं घेणं, याच्यात तुम्ही सगळ्यात आधी काम कोणचं करसाल की दवाखान्यात नेण्याचं, त्या माणसाला घरातले वाचवायचं. अटल बिहारीचं एक पुस्तक आहे की ज्याला घर चालवायची अक्कल आहे त्यालाच देश चालवायची अक्कल आहे. मग तुम्ही मंत्री संत्री तुमचे घर चालवत नाही का? मग तुम्हाला देश चालवायची अक्कल का नाही? देश चालवायची अक्कल का नाही? अटल बिहारींनी जे पुस्तक लिहिलं ते खोटं आहे का? तुमच्या राज्यात ज्याच्या माथ ज्यानं पिकवल्यावर तुम्ही आमदार खासदार मंत्री गपागप खाता, हा तो शेतकरी रोज सात मरतात तरी त्याची तुम्हाला काही अक्कल नाही. कर्जमाफी तुमच्या घरातून द्यायची की तुमच्या बापाच्या खिशातून द्यायची का नाही? गव्हर्नमेंटचा पैसा आहे, टॅक्सचा पैसा आहे, देत का नाही? दुसरं एखादं काम करून कमी करा ना. हाय ते चांगले रोड उकरत बसता आणि शेतकऱ्याला कर्जमाफी देत नाही. केवढी शोकांतिका आहे. रोज शेतकरी मरतात. वचननाम्यात तुम्ही दिलं ना, निवडून आल्यावर मंत्री झाल्यावर दे आले ना तुमच्या सगळ्या जागा, मग व-, कर्जमाफी का देत नाही? फक्त खुर्चीसाठी मरता. मतदानाच्या आधी र-, बळीराजे बळीराजे, मग त्याचे वाजवायचे बाजे तुम्ही व्हायचे ताजे, बस एवढंच तुम्हाला येतं, दुसरं काही येत नाही.
आणि फक्त खुर्चीसाठी मरता. आपल्या राज्याला पूर्ण देशच नाही तर फॉरेनच्या कंट्र्या सुद्धा असल्या. पहिले शिंदे पळून गेले, मग दादाचा आधार वाचत वाटत होता शेतकऱ्याला, दादा पळून गेले. मग आता दादा म्हणाव का बाई का नवरा असून दुसरे संघा फेर करणार ताई, काय म्हणणाव काय तुम्हाला? पळा पळा, शेतकऱ्याचं ध्यान नाही. गांडीला खुर्च्या चिटकेल पाहिजे फक्त, फक्त गांडील खुर्च्या, खुर्ची सोडून तुम्हाला जमत नाही. मग खुर्चीवरच जर तुम्ही मेले तर तुमच्या घरचे आहे ना जाळाव कसं तुम्हाला, सरनावर टाकाव कसं, कसं टाकाव? तुम्ही खुर्चीवर मेले की सरनावर खुर्ची मांडायची, एका हातात नोटाचं बंडल द्यायचं आणि एका हातात डब्बा द्यायचा आणि एक गाणं लावून द्यायचं, नोट ल्यो वोट द्यो, नोट ल्यो वोट द्यो, नोट ल्यो वोट द्यो. एका जन्मात भाऊ तुम्ही विमानानं फिरता, पण दुसऱ्या जन्मात आपापल्या मतदारसंघातल्या लोकांची घाण साफ करणारे डुकरं बनल्याशिवाय तुम्हाला परमेश्वर ठेवत नाही. म्हणून अध्यात्माची कमी ठेवू नका. शेतकऱ्याला कर्जमाफी करा. माझ्यावर जो गुन्हा दाखल होईल एरिया आम्ही बाहेर राहून कटाळलो, आत टाकून फुकट भाकरी खाऊ, भाकरी खाऊ घाला आमच्या शेतकऱ्याला, आत टाका, कोणते गुन्हे दाखल करायचे ते करा. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय श्रीकृष्ण, जय शिवराय.